नमस्कार, News Danka मध्ये मी mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Lok Sabha निवडणुकीचा प्रचार जो आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये वीस मे ही म्हणजे हा जो टप्पा आहे प्रचाराचा तो एक शेवटचा टप्पा महाराष्ट्रामधला असेल. अर्थात अजून दोन टप्पे देशभरामध्ये असतीलच, पण महाराष्ट्रामध्ये शेवटचं जे मतदान होईल ते वीस मे रोजी होईल. आणि या निमित्ताने सगळी तयारी अजूनही सुरू आहे, अनेक ठिकाणी सभा सुरू आहेत. आणि याच दरम्यान एक बातमी आली, ती म्हणजे निर्भय बनो ही जी चळवळ मध्यंतरीच्या काळामध्ये ज्याने वेग घेतला होता, सगळीकडे सभा सुरू आहेत, अजूनही त्यांनी सभा आयोजित केलेल्या आहेत. या सभेमधले प्रमुख वक्ते Vishwamber Chaudhary यांनी सार्वजनिक आयुष्यातून आपण निवृत्ती घेत असल्याची घोषणा केली. त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर तशा पद्धतीची पोस्ट टाकली की अठरा मेपर्यंत आपल्या या सगळ्या निर्भय बनोच्या सभा होणार आहेत आणि त्यानंतर आपण सार्वजनिक आयुष्यातून निवृत्ती घेणार आहोत. आपला व्यवसाय किंवा आपलं कुटुंब, परिवार, आपली प्रकृती या सगळ्यांची चिंता असल्यामुळे आपण यातून मागे हटतोय किंवा मागे पाऊल घेतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता पुढे त्यानंतर ते काय करणार आहेत वगैरे त्यात नाही आहे, पण ही पोस्ट आहे. आणि त्यानंतर मग अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्या की Vishwamber Chaudhary यांनी अचानक माघार घेण्याचं कारण काय, म्हणजे मुळातच निर्भय बनू हे जे आंदोलन आहे किंवा ही जी चळवळ आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी आहे. Narendra Modi ंच्या विरोधामध्ये किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये किंवा महाराष्ट्रामधलं जे महायुतीचं सरकार आहे त्यांच्या विरोधामध्ये सुरू असलेली चळवळ आहे. भलेही त्याला लोकशाही वाचवण्याचं नाव देण्यात आलं असलं तरी देखील ही खरी चळवळ ही भारतीय जनता पार्टीच्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधातली अशी चळवळ आहे. मग अशा वेळेला Vishwamber Chaudhary हे त्यातले प्रमुख वक्ते आहेत आणि त्यांनीच अशी माघार घेणं याचा अर्थ लोकशाही ही पूर्णपणे एक तर सुरक्षित झालेली असली पाहिजे, अठरा मेपर्यंत ती सुरक्षित होणार याची कदाचित खात्री पटलेली असली पाहिजे, किंवा अठरा मेपर्यंत Narendra Modi हे पराभूत झालेले असले पाहिजेत, असं काहीतरी घडलेलं असल्याशिवाय अशा पद्धतीने ते माघार घेणार नाहीत. त्यामुळे ही ह्या दोन शक्यता आहेत त्याच्यामधल्या, की एक तर लोकशाही पूर्णपणे सुरक्षित होण्याची गॅरंटी हे Vishwamber Chaudhary देत असावेत, ज्याने जेणेकरून त्यांनी अठरा मेपर्यंत सगळ्या सभा घेणार आहेत आणि त्यानंतर सार्वजनिक आयुष्यातून निवृत्ती घेण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
आता मुळातच ही चळवळ जी आहे ही निर्भय बनू, ही लोकांना निर्भय बनवण्यासाठी, लोकांच्या मनामध्ये असलेलं भय हे घालवण्यासाठी सुरू केलेली चळवळ आहे. आणि ते भय कोणाविरुद्ध आहे तर भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदापासून जेव्हा आलंय भारतामध्ये आणि अर्थात महाराष्ट्रामध्ये होतं सुरुवातीची पाच वर्ष, तर तेव्हापासून हे भय अनेक लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे. कारण हे सरकार आल्यामुळे किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये राज्यामध्ये आल्यामुळे एकंदरीतच पुरोगामी विचारसरणीची लोकं आहेत त्यांची सगळी दुकानं म्हणा किंवा त्यांचे सगळे पॅकेज जे आहे ते बंद झालेले आहेत. अशा वेळेला भीती वाटणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळे ती भीती घालवण्यासाठी, म्हणजे स्वतःच्याच मनातली भीती, लोकांच्या मनात कोणती भीती नाही पण आपल्या मनात जी काही भीती आहे यामुळे निर्माण झालेली ती घालवायची आणि स्वतःच निर्भय बनायचं यासाठी चळवळ राबवण्यात आली. आणि मग रोजच्या रोज सभा होत होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी सभांचा धडाका लावण्यात आला होता. Asim Sarode ॲडव्होकेट, म्हणजे कायदेतज्ञ सुद्धा त्यांना म्हटलं जातं, तर ते असे दोन हे प्रमुख वक्ते त्याच्यामध्ये असायचे आणि ते आता अठरा मे पर्यंत त्यांच्या सभा चालणार आहेत. पण हा प्रश्न निर्माण होतो की निर्भय बनोची ही जी चळवळ आहे ही नेमकी अठरा मेलाच कशी काय संपणार आहे, किंवा Vishwamber Chaudhary जे आहेत ते त्यानंतर सार्वजनिक आयुष्यातून निवृत्ती का घेणार आहेत? कारण मुळात वीस मेला आपल्या इकडे मतदान आहे, शेवटचा टप्पा आहे, पाचवा टप्पा, आणि ते झाल्यानंतर महाराष्ट्रातली निवडणूक तरी संपणार आहे. मग निर्भय बनोचा आणि या Lok Sabha निवडणुकीचा काय संबंध आहे? तर तो संबंध आहे हे आपण अनेक सभांमध्ये पाहिलेलं आहे. कारण या संपूर्ण चळवळीच्या ज्या काही सभा होत होत्या, ज्या काही त्यांची भाषणं होत होती, त्याच्यामध्ये प्रमुख लक्ष कोण होतं तर Narendra Modi होते, भारतीय जनता पार्टी होती, फडणवीस होते, महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार होतं, केंद्रातलं सरकार होतं. लोकशाही वाचवायला आलेलो आहोत असं जरी ते म्हणत असले तरी तिथे कुठेही लोकांची काय ते लोकांमध्ये जागृती निर्माण करणं, निवडणुकीविषयी जागृती निर्माण करणं, मुख्य प्रश्नांकडे लोकांना वळवणं असा काय प्रश्न नव्हता. मूळ मुद्दा होता ते या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एक काहीतरी आपण चळवळ उभी केली पाहिजे, एक यंत्रणा उभी केली पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि त्यातून हे या सभा ज्या आहेत किंवा ही सगळी चळवळ चालू लागलेली होती आणि मग अठरा मेलाच ती थांबणार आहे. याचं कारण अठरा मेला सगळ्यांचाच प्रचार थांबणार आहे, एकूणच निवडणुकांचा प्रचारही तेव्हा थांबणार आहे, तो धुरळा जो आहे तो खाली बसणार आहे आणि मग वीस मेला निवडणूक होणार, म्हणजे मतदान होणार आहे प्रत्यक्ष. त्यामुळे त्यानंतर निर्भय बनोची काय गरजच नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांमधलं सगळ्यांच्या मनामध्ये असलेलं भय जे आहे ते दूर होणार आहे याची खात्री त्यांना वाटत असावी. त्यामुळे अठरा मे पर्यंत या सभा घेऊन Vishwamber Chaudhary हे वैय सार्वजनिक आयुष्यामधून निवृत्ती घेतील आणि मग आपल्या कुटुंबाकडे वळतील आणि कुटुंबामध्ये रमतील असंच चित्र आहे.
मुळात मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, Congress च्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये विश्वंभर चौधरी आणि Asim Sarode यांचं नाव आलं होतं. त्यावेळेला मग सगळ्यांनी टीका केली होती त्याच्यावर की अशा पद्धतीने निर्भय बनो ही स्वतंत्र चळवळ चालवत असताना तुम्ही Congress च्या स्टार प्रचारकांच्या यादीत कसे काय? पण तेव्हा एक तसा दावा म्हणा किंवा एक भूमिका विश्वंभर चौधरी यांनी घेतली होती की एरवी आम्हाला लेबल लावलंच जातंय की आम्ही Congress चेच आहोत किंवा आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, मग स्टार प्र प्रचारकांच्या यादीत असलं तर काय हरकत आहे. पण अर्थात नंतर त्यांनी आपलं नाव काढायला सांगितलं, त्या पद्धतीने ते काढून टाकलं. पण त्यांचं जे म्हणणं होतं की आमच्यावर काय ते लेबल लावण्यात येते, तर हे काही खरं नव्हतं. कारण मुळातच लोकांनी काय ते लेबल लावलं नाही, तुम्हीच स्वतः लावून घेतलं. कारण तुमच्या प्रचारामध्ये तुम्ही जे काही निर्भय बनोच्या चळवळीच्या माध्यमातून जी भाषणं करत होतात, वेगवेगळे लोक त्याच्यामध्ये बोलत होते आणि प्रमुख प्रवक्ते म्हणून, प्रमुख वक्ते म्हणून चौधरी आणि Asim Sarode होते. यांच्या भाषणामध्ये भारतीय जनता पार्टी, Narendra Modi, फडणवीस, महायुती, Eknath Shinde यांच्यावरच घणाघात केला जात होता. मग आपोआपच त्याच्यावर लेबल लागतं ना, लोक कशाला लेबल लावतील? आपोआपच लेबल लागलं की तुम्ही सगळे यांच्या विरोधात आहात, अर्थात महाविकास आघाडीच्या बाजूने आहात. आणि त्यात उल्लेखही होत होता Uddhav Thackeray कसे महान नेते आहेत, त्यांना कसं निवडून दिलं पाहिजे, त्यांच्यावर कसा अन्याय झालेला आहे, याविषयी सातत्याने त्यावर सांगित सांगितलं जात होतं. आणि तेवढंच कशाला, या स्टार प्रचारकांच्या यादीतून स्वतः नावं जरी काढून घेतली असली तरी सुरुवातीला आपण पाहिलं की यांच्या या सभांमध्ये अनेक महाविकास आघाडीचे नेतेही यायचे. Rohit Pawar तर अगदी मांडी घालून हे सगळं ऐकण्यासाठी, भाषणं ऐकण्यासाठी बसलेले आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे लेबल लावण्याची गरज नाही, लोकांनी लेबल लावण्याची गरज नाही, तुम्ही ते लावून घेतलं. दुसरी गोष्ट, नंतर आत्ता या काही दिवसांपूर्वी जळगावचं एक सभा असेल तर त्याच्यामध्ये स्वतः विश्वंभर चौधरी, Asim Sarode हे उद्धव ठाकरेंच्याच सभेमध्ये उपस्थित होते स्टेजवर पहिल्यांदा. त्यांनी अगदी अभिमानाने सांगितलं की पहिल्यांदा आम्ही इथे उपस्थित आहोत. मग याचा अर्थ काय होतो? हे तर काय लोकांनी तुम्हाला जबरदस्तीने स्टेजवर ढकललं नाही, तुम्ही ठरवलं उद्धव ठाकरेंच्या सभेत जायचं, कारण का तर लोकशाही वाचवायची आहे. आणि Uddhav Thackeray, sharad pawar, Mahavikas Aghadi, India alliance हेच काय ते लोकशाही वाचवण्याचं एक नवीन शस्त्र आहे आपल्याकडे. मग त्यांच्या सभांमध्ये म्हणून तुम्ही जात होतात. त्यामुळे लेबल लावलं गेलं लोकांकडून हे पूर्णपणे खोटं आहे. आपणच ते लेबल लावून घेतलं, आपणच त्यांचा शेला गळ्यामध्ये अडकवला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या सभांमध्येही जायचं किंवा त्यांनाही आपल्या सभेमध्ये बोलवायचं आणि त्यांच्या बाजूने बोलायचं, त्यांना जिंकून द्या यासाठी आवाहन करायचं लोकांना. हे करत होते विश्वंभर चौधरी आणि Asim Sarode.
मग आता हे सगळं का थांबलं? काय नेमकं झालेलं आहे? परिवाराची चिंता वाटायला लागली असं ते म्हणतायत. वैयक्तिक आपण त्यांच्यात जाऊया नको, काही कारण असू शकतं. पण हेच सगळे लोक उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये असो किंवा स्वतःच्या निर्भय बनोच्या सभांमध्ये असो, नरेंद्र मोदींचा परिवार कुठे आहे, नरेंद्र मोदींना कशाला परिवाराची गरज आहे, किंवा त्यांच्या पत्नीच्या विषयी सुद्धा टिप्पणी करण्यात आली. त्यांच्या आज विश्वंभर चौधरींच्या फेसबुक अकाउंटवर सुद्धा जसोदाबेन यांच्यावर सुद्धा टिप्पणी केलेली आहे. हे करत असताना दुसऱ्याचा परिवार, दुसऱ्याचं वैयक्तिक आयुष्य याकडे तुम्ही कधी बघितलं नाही. आता मात्र वैयक्तिक आयुष्याचा विचार तुम्ही करताय, त्याविषयी कुठेतरी मनामध्ये भीती निर्माण होते आणि तुम्ही आज सांगताय की निर्भय बना. मग हेच जर तुम्हाला करायचंय तर ते अठरा मे पर्यंत का? लोकशाही वाचवायची आहे, एवढं मोठं आव्हान आहे, एवढं मोठं शिवधनुष्य पेललेलं आहे, तर अठरा मे पर्यंत लोकशाही कशी काय वाचेल? त्यानंतरही तुम्हाला तीच जारी ठेवली पाहिजे मोहीम. पण ती जारी न ठेवता ती अठरा मे पर्यंत थांबवून सगळ्यातून निवृत्ती घ्यायची, माघार घ्यायची, हे दिसतंय. नरेंद्र मोदींसारख्या एवढ्या मोठ्या नेत्याला, भारतीय जनता पार्टीसारख्या एका जगातल्या मोठ्या पक्षाला पराभूत करायचे, त्यांच्याविरुद्ध प्रचार करायचे, तर कायम ही मोहीम राबवली पाहिजे नेटाने. पण ते होत नाही. पण जे Narendra Modi अठरा ते वीस तास काम करतात, आणि तो काय प्रचाराचा भाग नाहीये, म्हणजे प्रचार म्हणून कोणी म्हणत नाहीये, ते आपल्याला दिसतातच ज्या पद्धतीने काम करतात. आज सुद्धा आता लोकसभेमधला प्रचार ते करतायत, वेगवेगळ्या राज्यांमध्ये सातत्याने जात आहेत. जेवढं त्यांचे इतर नेते करत असतील तेवढ्याच प्रमाणामध्ये ते सुद्धा काम करतायत, तेवढ्याच प्रमाणात ते प्रचार करतायत. आणि केवळ निवडणुका आल्या म्हणून प्रचार करत नाहीत. दहा वर्षामध्ये त्यांनी अनेक वेळेला कधी सुट्टी न घेता काम केले हे दिसतंय आपल्याला. कारण त्यांनी एक लक्ष निर्धारित केलेलं आहे, एक ध्येय निश्चित केलेलं आहे, त्यासाठी ते काम करतायत. भारतीय जनता पार्टीला चारशे पेक्षा अधिक जागा मिळाव्यात हे एक उद्दिष्ट बाळगलेलं आहे. आणि अशा व्यक्तीविरोधात तुम्ही टीका करताय, पण तुम्ही अठरा मे पर्यंत टीका करून निवृत्ती घेणार आहात सार्वजनिक आयुष्यातून. म्हणजे नेमका अर्थ काय काढायचा? पॅकेज तुमचं संपलेलं आहे, तुमचा एक ठरलेला काहीतरी मोहीम दिली होती तुम्हाला, ती संपलेली आहे. काय नेमका अर्थ काढायचा की लोकशाही जी आहे ती आता वाचणार आहे, पूर्णपणे सुरक्षित झालेली आहे, आता कोणती भीती नाही अठरा मे नंतर? हा प्रश्न लोकांच्या मनात येणार आहे आणि त्याची उत्तरं द्यावी लागतील तुम्हाला.
की मग जेव्हा ही पोस्ट त्यांनी लिहिलेली आहे फेसबुकवर, त्याच्याखाली अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्याच्यात कोणीतरी म्हटलेलं आहे की तुम्ही निदान चार जूनपर्यंत थांबायला पाहिजे होतं, त्या दिवशी आपल्याला आनंद साजरा करायचा आहे, सरकार पडणार आहे, मोदी सरकार निघून जाईल, आपलं सरकार येईल, तोपर्यंत तरी थांबायला पाहिजे होतं. हा सुद्धा मनामध्ये प्रश्न येतो की निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे, तोपर्यंतही थांबायची तयारी विश्वंभर चौधरी यांची नाही. याचं कारण त्यांनाही लक्षात आलं असावं की Narendra Modi यांचंच सरकार येणार आहे. आपण आपलं जे काही काम दिलं होतं, आपल्याला सोपवलं होतं, निर्भय बनो चळवळ असो की उद्धव ठाकरेंच्या सभांमध्ये जाऊन भाषणं करणं असो, हे काम अठरा मे पर्यंत करायचंय. त्यानंतर लोकशाही, Narendra Modi, भारतीय जनता पार्टी यांचं जे काय होईल ते होईल, आपला काहीच संबंध नाही त्याच्याशी. आणि याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदींचं सरकार येणार किंवा ते जिंकणार याची खात्री त्यांना आधीपासूनच असणार. फक्त आता अठरा मे झाल्यानंतर आपलं काम संपलं, आपण निवृत्ती घेऊया, कारण नंतर काय नाचण्यासाठी चार जूनच्या दिवसापर्यंत थांबण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण ते होण्याची शक्यता नाही, याची खात्री त्यांना पटलेली असली पाहिजे. तेव्हा Narendra Modi जिंकणार, भारतीय जनता पार्टीचा सरकार पुन्हा तिसऱ्या वेळेला केंद्रामध्ये येणार आणि महाराष्ट्रातही तीच स्थिती होणार महाविकास आघाडीची, अशी कदाचित खात्री त्यांना पटली असावी, म्हणूनच हा निर्णय घेतला असेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.